नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, स्त्रीला जेव्हा पुरुषाची गरज असते तेव्हा स्त्री पुरुषासोबत सहवास करण्यापूर्वी अनेक प्रकारचे इशारे करत असते. अनेक प्रकारच्या गोष्टी ती तुमच्यासमोर करते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे इशारे कशा प्रकारचे असतात आणि पुरुष या इशाऱ्यांना समजू शकतात की नाही. आचार्य चाणक्यांनी सांगितले आहे की स्त्रीला पुरुषाची गरज असते तेव्हा ते असे काही विचित्र इशारे देखील करते. डोळ्यात डोळे घालून बघणे. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री इशाऱ्यांनी बोलत असेल किंवा आपल्या केसांशी खेळत असेल तर अशी स्त्री तुम्हाला पसंत करते किंवा तुमच्यासोबत ती संबंध बनवू इच्छित आहे, तिला तुमची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला हे इशारे समजून घेणं गरजेचं आहे. जास्त तर वेळा स्त्रिया पुरुषाच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने खूप काही सांगून जातात, परंतु पुरुषांना ही गोष्ट समजणे खूप आवश्यक असते. जेव्हा महिला आपल्या केसांशी खेळत असतील तेव्हा पुरुषांना संकेत देण्याचा प्रयत्न करतात की ती स्त्री त्या पुरुषावरती मोहित झालेली आहे. स्त्रीला आपले केस मोकळे सोडतात तेव्हा ते नीट करण्याचा प्रयत्न करते वेळी असे संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या पुरुषाची तिला गरज आहे. मित्रांनो, ती पुरुषाला आकर्षित करण्याचा नक्की प्रयत्न करते. ज्यावेळी महिला, बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येक वेळा महिला तुमच्यासोबत जेव्हा संबंध प्रस्थापित करू इच्छित असते तेव्हा याचा अर्थ असा देखील होतो की महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते. ती कानात येऊन बोलते, कुठल्याही प्रकारचे आमंत्रण नसते, परंतु जर एखादी महिला तुमच्या जवळ येऊन बसत असेल, तुमच्या कानात हळूच बोलत असेल एखादी गोष्ट, तर मित्रांनो हे प्रेमभाव आहेत. अशा वागण्याने ती स्त्री तुम्हाला पसंत करते हा संकेत देत असते. आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करते त्यावेळी ती इशाऱ्याने तिच्या मनातील गोष्टी त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील प्रयत्न करत असते. मित्रांनो, या उलट परिस्थितीत पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया त्यांच्या मनातील गोष्टी इशाऱ्यांमधूनच सांगण्याचा प्रयत्न करतात.